नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणितावर चर्चा करतोय, प्रकरण 14 सराव संच 50. बघा या ठिकाणी बैजिक सूत्रे व वर्ग विस्तार. मित्रांनो इथं सूत्र आपण बघणार आहोत, बैजिक सूत्रांवर आधारित हा सगळा सराव संच आहे, खूप सोपा आहे. या सराव संचामध्ये दोन खूप महत्वाची सूत्र आहे, त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे, त्यावर चर्चा करूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. आजचा हा 50वा सराव संच आहे. या अगोदरचे सराव संच तुम्ही नसतील बघितले 1 पासून 49, काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या अगोदरचे सगळे सराव संच बघू शकता. ओके, तर चला करूया सराव संच 50 सुरू. पण तत्पूर्वी एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा बैजिक सूत्रे व वर्ग विस्तार, यामध्ये सूत्र दोन महत्वाचे सूत्र बघा. ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, हे सूत्र लक्षात घ्या. ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. आणि दुसरं सूत्र आहे ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. म्हणजे ए अधिक बी चा वर्ग करताना सगळीकडे अधिक आहे आणि ए वजा बी चा वर्ग करताना इथे वजा आहे. बाकी सेम आहे, सूत्र सेम आहे दोघांचं. ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग, फक्त वर वजा आहे आणि इथं खाली अधिक आहे. तर ही दोन सूत्र खूप महत्वाचे आहे. या सूत्रांचा उपयोग तुम्हाला इयत्ता 8वीला सुद्धा आहे, 9वीला सुद्धा आहे, 10वीला सुद्धा, पुढे भविष्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. ही सूत्र मित्रांनो पाठ करूनच ठेवा, पुढच्या वर्षी टेन्शन नाही. बघा इथं पहिला प्रश्न बघा, विस्तार सूत्र. आता इथं तुम्ही कसं वापरणार, कुठलं सूत्र वापरणार, ए अधिक बी कंसाचा वर्ग प्रमाणे. याचा विस्तार असतो ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग या विस्ताराप्रमाणे. म्हणजे कशाचा वर्ग करायचा आहे, 5a अधिक 6b चा वर्ग. आता हा विस्तार करताना पहिलं काय बाबा, माझ्याकडे पहिलं टार्गेट काय, ए चा वर्ग. आता ए च्या जागेवर तुम्ही 5a घ्यायचं. बघा ए च्या जागेवर काय घ्यायचं, 5a आणि बी च्या जागेवर 6b घ्यायचं. ए चा वर्ग म्हणजे आपल्याकडे काय असणार आहे, 5a चा वर्ग, 2 गुणिले AB, 2 गुणिले ए च्या जागेवर तुम्हाला काय घ्यायचंय, 5a आणि गुणिले बी च्या जागेवर तुम्हाला घ्यायचंय 6b अधिक बी चा वर्ग. बी च्या जागेवर आपल्याला 6b घ्यायचंय म्हणून इथं 6b चा वर्ग केला. लक्षात आलं तुमच्या? ही पायरी जरा तुम्ही नीट समजून घ्या. बघा मी परत एकदा ही पायरी तुम्हाला नीट समजून सांगतो, जरा खाली लिहितो म्हणजे जरा पलीकडचं गणित पण सोडवायला जागा पडेल. बघा पहिला ए चा वर्ग, ए च्या जागेवर माझ्याकडे 5a आहे म्हणून 5a चा वर्ग अधिक 2 गुणिले AB, 2 गुणिले म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले 5a आणि 6b यांचा गुणाकार, अधिक b चा वर्ग, b च्या जागेवर 6b आहे म्हणून इथं लिहायचं 6b चा वर्ग. चला बघा आता काय येतंय, 5a वर्ग म्हणजे 5चा वर्ग आणि a चा वर्ग दोघांचा वर्ग करायचा, 5चा वर्ग 25, a चा वर्ग a वर्ग. आता इथं गुणाकार बे पंचे 10 आणि 10 सक 60, 60 येतील. लक्षात घ्या, 2 गुणिले 5 10, 10 गुणिले 6 60 आणि हा a आणि b 60 AB अधिक 6b चा वर्ग, दोघांचा वर्ग, 6चा वर्ग 36, b चा वर्ग b वर्ग. संपला विषय, एकदम सोपं गणित होतं. ओके, आता इथे पण असंच करायचं, इथे पण मला या सूत्राचा विस्तार करायचा आहे. बघा a छेद 2 अधिक b छेद 3 कंसाचा वर्ग. बघा पहिलं काय करायचं, सूत्रानुसार पहिला a चा वर्ग, a च्या जागेवर a छेद 2 घ्या, b च्या जागेवर b छेद 3 घ्या, बरोबर. a चा वर्ग करायचा, a च्या जागेवर a छेद 2 आहे, मग a छेद 2 चा वर्ग अधिक 2 गुणिले AB, 2 गुणिले AB म्हणजे काय, या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले AB म्हणजे a छेद 2 गुणिले b छेद 3 हा गुणाकार, अधिक b चा वर्ग, b च्या जागेवर b छेद 3 आहे. बघा b चा वर्ग म्हणजे b च्या जागेवर b छेद 3 आहे, मग इथं लिहायचं b छेद 3 वर्ग. चला a छेद 2 वर्ग म्हणजे a चा वर्ग a वर्ग भागिले 2 वर्ग 4 अधिक 2 गुणिले AB. बघा हा 2 आणि हा 2 गेला, वर काय राहिला a गुणिले b, AB राहिलं आणि खाली काय बाबा 3 राहिलं, अधिक b छेद 3 घन वर्ग, b चा वर्ग b वर्ग आणि खाली 3 वर्ग 9 झालं, म्हणजे a वर्ग छेद 4, AB छेद 3 आणि b वर्ग छेद 9 असं उत्तर येईल. तर ही दोन्ही गणितं लिहून घ्या, यांचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर तो तुम्ही लिहून घ्या. यानंतर आपण आपल्या पुढच्या गणिताकडे जाऊया. तर बरीचशी गणितं मित्रांनो इथं बघायची आहेत, पण सगळी गणितं अतिशय महत्वाची आहेत. बघा पुढच्या या गणितांमध्ये सुद्धा बघा ए वजा बी, आता इथं वजा आहे म्हणजे हे सूत्र ए वजा बी कंसाचा वर्ग, विस्तार काय ए वर्ग वजा 2 AB अधिक बी चा वर्ग, हा विस्तार करायचा आपल्याला. बघा आता पहिली गोष्ट बघा, इथे विस्तार करताना 2p वजा 3q चा वर्ग, ए च्या जागेवर 2p लिहायचं, बी च्या जागेवर 3q लिहायचं, बाकी काय नाही करायचं. बघा ए चा वर्ग, ए च्या जागेवर 2p लिहा म्हणजे 2p चा वर्ग, मग वजाचं चिन्ह आहे, नंतर 2 आहे, 2 गुणिले AB, AB म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले ए च्या जागेवर आहे 2p आणि बी च्या जागेवर आहे 3q झालं, अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 3q आहे म्हणून 3q कंसाचा वर्ग. आता काय होईल 2p चा वर्ग, दोघांचा वर्ग करायचा, 2चा वर्ग 4, p चा वर्ग p वर्ग वजा 2 गुणिले 2 4 आणि 4 गुणिले 3 12, 4 त्रिक 12 आणि हा PQ लिहिला, अधिक 3q चा वर्ग म्हणजे 3चा वर्ग आणि q चा वर्ग, 3चा वर्ग 9, 3चा वर्ग आला 9 आणि q चा वर्ग q वर्ग झाला, म्हणजे 4p वर्ग वजा 12pq अधिक 9q चा वर्ग. इथे पण तसंच करायचंय.
इथे बघा, इथे मी काय करतो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथे काय करायचं आपल्याला, एक्स वजा 2 छेद एक्स चा वर्ग. आता एक्स म्हणजे ए च्या जागेवर तुम्हाला काय घ्यायचंय एक्स आणि बी च्या जागेवर 2 छेद एक्स. सूत्रानुसार ए चा वर्ग, ए च्या जागेवर एक्स आहे, एक्स चा वर्ग लिहिला, वजा 2 AB, 2 गुणिले AB म्हणजे 2 गुणिले AB म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले एक्स, बी च्या जागेवर आहे 2 छेद एक्स. ओके, बघा 2 गुणिले AB, 2 गुणिले ए च्या जागेवर एक्स, बी च्या जागेवर 2 छेद एक्स, अधिक बी चा वर्ग अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 2 छेद एक्स आहे म्हणजे 2 छेद एक्स चा वर्ग केला. आता इथं येईल एक्स वर्ग वजा हे एक्स एक्स गेले, 2 गुणिले 2 4 म्हणून 4 आले, आणि अधिक 2 छेद एक्स चा वर्ग, वर करायचा 2चा वर्ग 4, खाली करायचा एक्स चा वर्ग एक्स वर्ग. अशा प्रकारे ही दोन गणितं आपली झाली सोडून. तर बघा सोपीच गणित आहे, पटकन याचा स्क्रीनशॉट लिहून घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लिहू शकता. चला आता पुढचा प्रश्न आपण बघू. पुढचा बघा, पुढचा प्रश्न पटापट आता आपण बघूयात. इथं ए एक्स अधिक बी वाय चा वर्ग, आपलं सूत्र बघा, ए अधिक बी कंसाचा वर्ग काय बाबा, ए वर्ग अधिक 2 AB अधिक बी वर्ग. आणि दुसरं सूत्र आहे ए वजा बी कंसाचा वर्ग काय, ए वर्ग वजा 2 AB अधिक बी चा वर्ग. ही दोन सूत्र वापरायचे. आता इथं ए च्या जागेवर ए एक्स आणि बी च्या जागेवर बी वाय लिहायचं. ओके, त्याचा वर्ग आहे. पहिला काय बाबा, ए चा वर्ग, सूत्राप्रमाणे ए चा वर्ग, ए च्या जागेवर ए एक्स आहे म्हणजे ए एक्स चा वर्ग अधिक 2 AB, 2 गुणिले या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले ए एक्स गुणिले बी वाय अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर बी वाय आहे म्हणून बी वाय कंसाचा वर्ग. आता ए एक्स वर्ग म्हणजे काय, ए चा वर्ग आणि एक्स वर्ग दोघांचा वर्ग करायचा, ए वर्ग आणि एक्स वर्ग अधिक हे दोन आपल्या जागेवर, इथं A X B Y, A X B Y हे जसं आहे तसं लिहा. ओके, किंवा ए बी एक्स वाय लिहा, अधिक बी वाय चा वर्ग म्हणजे बी चा वर्ग आणि वाय चा वर्ग करायचा, बी चा वर्ग बी वर्ग, वाय चा वर्ग वाय वर्ग, झाला संपला विषय. आता इथं 7m वजा 4 म्हणजे ए वजा बी याचा या असा करायचा, ए वजा बी कंसाचा वर्ग बघा, 7m वजा 4 चा वर्ग, इथं पहिला ए च्या जागेवर 7m, बी च्या जागेवर 4. पहिला ए चा वर्ग आहे, ए चा वर्ग ए च्या जागेवर 7m आहे, 7m चा वर्ग वजा 2 AB, 2 AB म्हणजे 2 गुणिले या दोघांचा सुद्धा गुणाकार करायचा, 2 गुणिले ए च्या जागेवर 7m, बी च्या जागेवर 4 अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 4 आहे म्हणजे 4चा वर्ग करा. बघा 7m चा वर्ग, 7चा वर्ग 49, m चा वर्ग m वर्ग वजा 2 गुणिले 7 14 आणि 14 गुणिले 4 56, 14 चौक 56, मग 56 आणि हा m आला अधिक या 4चा वर्ग आला 16 झाला 49 m वर्ग वजा 56 m अधिक 16 असं आपण हा प्रश्न सोडू शकतो. चला पुढे जाऊयात.
तत्पूर्वी हे लिहून घ्या. मी बाजूला का होतोय कारण तुम्हाला लिहायला जागा पुरली पाहिजे, त्याच्यामुळे आपण बाजूला होतोय मध्ये मध्ये. चला आता पुढचा प्रश्न बघा, यातलाच सातवा आठवा प्रश्न बघा याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे. याच्यामध्ये काय दिलंय, सातवा आणि आठवा प्रश्न याच्यामध्ये बघा, इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग, इथं मला काय कशाचं कुठलं सूत्र वापरावं लागणार आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग, त्याचा विस्तार असतो ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. काय आहे, एक्स अधिक 1/2 कंसाचा वर्ग. सूत्रानुसार काय करायचं, पहिला ए चा वर्ग, ए च्या जागेवर एक्स घ्या, बी च्या जागेवर 1/2, ए चा वर्ग म्हणजे एक्स वर्ग अधिक 2 गुणिले ए बी, ए बी म्हणजे बाबा ए च्या जागेवर एक्स, 2 गुणिले ए च्या जागेवर एक्स आणि बी च्या जागेवर 1/2 अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 1/2 आहे म्हणजे 1/2चा वर्ग. आता एक्स वर्ग आपल्या जागेवर, हा 2 हा 2 गेला, एक्स गुणिले 1 एक्स राहिला अधिक मध्ये 1/2चा वर्ग, त्याच्यात एकाचा वर्ग 1 आणि छेद दोनाचा वर्ग 4 झाला. सोपा मुद्दा आहे. इथं सूत्र मला कुठलं वापरायचं बाबा, ए वजा बी कंसाचा वर्ग, याचा विस्तार असतो ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. ठीक आहे. आता पहिला काय करायचं, ए वर्ग, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं ए वजा 1 छेद ए कंसाचा वर्ग, इथं ए च्या जागेवर एच आहे, तो त्याच्या जागेवर आहे आणि बी च्या जागेवर 1 छेद ए आहे. ठीक आहे. पहिला काय करा, ए चा वर्ग, ए च्या जागेवर ए आहे, त्याचा वर्ग आला, वजा 2 गुणिले ए बी, ए च्या जागेवर 1 आहे, एच आहे आणि बी च्या जागेवर काय बाबा 1 छेद ए आहे, अधिक बी चा वर्ग, सूत्रानुसार बी चा वर्ग, बी च्या जागेवर 1 छेद ए आहे म्हणून 1 छेद ए चा वर्ग. आता ए वर्ग आपल्या जागेवर वजा ए ए गेला, 2 गुणिले 1 2 आलं आणि अधिक एकाचा वर्ग 1, ए चा वर्ग ए वर्ग. तर असं आपण हे गणित सोडू शकतो. तर हा प्रश्न क्रमांक पहिला होता, खूप महत्वाचा प्रश्न क्रमांक आहे, कारण या प्रकारचे प्रश्न आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा सोडवायचे आहेत आता नववीला, आणि ही दोन्ही सूत्र जे मी सांगितली खूप इम्पॉर्टंट आहे, ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला आपण पुढच्या गणितांकडे जाऊयात. बघा याच्यामध्ये काय सांगितलंय की एक्स 8 वजा 1 छेद एक्स या द्विपदीचा वर्ग खालील प्रमाणे कुठला असणार आहे. बघा लक्षात घ्या, 8 वजा 1 छेद एक्स बरोबर, याचा वर्ग काय असणार आहे लक्षात घ्या. आपल्याला हे सूत्र वापरावं लागणार आहे, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. चेक करा बरं का, कारण 8 वजा 1 छेद एक्स आहे. पहिला ए चा वर्ग, ए च्या जागेवर 8 घ्या, 8चा वर्ग, त्याच्यानंतर वजा 2ab आहे, 2 गुणिले ए च्या जागेवर 8 आहे आणि बी च्या जागेवर काय बाबा 1 छेद एक्स आहे, अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 1 छेद एक्स आहे, मग इथं लिहायचं 1 छेद एक्स चा वर्ग. बघा इथं 8चा वर्ग 64 वजा 2 गुणिले 8 16, 16 1 16 भागिले एक्स अधिक एकाचा वर्ग 1, एक्स चा वर्ग एक्स वर्ग, तर 64 वजा 16 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स चा वर्ग तिसऱ्या ऑप्शन मध्ये तुमचा तिसरा ऑप्शन करेक्ट आहे. बरोबर पर्याय जो आहे तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा होता, तर तिसरा पर्याय जो आहे तो बरोबर आहे. सेम असाच एक प्रश्न आपल्याकडे पुढे आहे तिसरा.
याच्यामध्ये काय, यम वर्ग एन वर्ग अधिक 14 MN PQ अधिक 49 पी वर्ग क्यू वर्ग हा विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे. आता तुम्ही या सगळ्यांचे वर्ग करा, सगळ्यांचे वर्ग करा, कुठल्या कुठल्या राशीचा हा बाबा विस्तार तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. इथं बघा, लक्षात घ्या, कुठल्या हा वर्ग विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे. तर इथं लक्षात घ्या, यम वर्ग एन वर्ग <laughs> बरोबर, यांचं वर्गमूळ येतं यम एन, बरोबर. आणि इथं 14 म्हणजे काय बघा, यांचं वर्गमूळ येतं यम एन, 14 म्हणजे काय 2 गुणिले 7 आणि हा M N P Q, M N P Q आणि अधिक 49 वर्गमूळ 7 आणि या दोघांचं पी क्यू. आता इथं 7 पी क्यू आणि एम एन कुठं दिसतंय, एम एन आणि 7 पी क्यू बघा, एम एन आणि 7 पी क्यू इथं दिसतंय. म्हणजे तुम्ही जर नीट विचार केला तर 7 पी क्यू असलेला बघा, याचा जर वर्गमूळ केलं तर 7 पी क्यू येतं. 7 पी क्यू बाकी कुठेच दिसत नाही, फक्त याच ठिकाणी दिसतं. बघा तुम्ही जर याचा जर वर्ग केला बघा, याचा जर तुम्ही वर्ग केला एम एन अधिक 7 पी क्यू याचा जर विस्तार केला तर तो कसा होतो, ए अधिक बी कंसाचा वर्ग या विस्ताराप्रमाणे ए वर्ग, ए चा वर्ग म्हणजे एम एन चा वर्ग, एम एन चा वर्ग अधिक 2 गुणिले ए बी म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले ए बी म्हणजे ए च्या जागेवर एम एन आणि बी च्या जागेवर 7 पी क्यू अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे 7 पी क्यू चा वर्ग, बरोबर. हा विस्तार करा, एम चा वर्ग एम वर्ग, एन चा वर्ग एन वर्ग अधिक 7 दुने 14 एम एन आणि P Q, M N P Q तुम्ही लिहू शकता. आणि 7चा वर्ग 49, पी चा वर्ग पी वर्ग, क्यू चा वर्ग क्यू वर्ग. तर तो चौथा ऑप्शन बरोबर आहे, त्याचा वर्ग केला की तुम्हाला हे उत्तर मिळते. तर थोडासा वेगळा प्रश्न होता हा, पण तो आपण समजून घेतला पाहिजे. पुढे जाऊयात मित्रांनो, पुढे बघा चौथा प्रश्न, विस्तार सूत्राचा उपयोग करून किमती काढा. 997चा वर्ग बघा, 997चा वर्ग, याचा अर्थ काय होतो, 997चा वर्ग म्हणजे 1000 वजा 3, 997 म्हणजे 1000 वजा 3चा वर्ग. मग आता याचा विस्तार कसा आपण करतो, ए वजा बी कंसाचा वर्ग या सूत्राप्रमाणे ए वर्ग वजा 2 ए बी अधिक बी चा वर्ग या सूत्राप्रमाणे, बरोबर. आता या सूत्रामध्ये मला काय करायचंय, पहिला करायचंय मला ए चा वर्ग, ए च्या जागेवर 1000 आणि बी च्या जागेवर आता मला 3 घ्यायचे. ए च्या जागेवर 1000, आता म्हणजे ए चा वर्ग आहे पहिला म्हणजे 1000चा वर्ग, त्याच्यानंतर वजा 2 ए बी, 2 गुणिले ए बी म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले ए च्या जागेवर 1000 आणि गुणिले बी च्या जागेवर 3 ए, आणि अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 3 आहे, इथं लिहायचं 3चा वर्ग. आता कॅल्क्युलेशनचा भाग आहे. 1000चा वर्ग किती, एकावरती 1 2 6 0, हे 3 0 3 2 6 0 दिले आपण एकावरती. ओके, म्हणजे 10 लाख झालं. वजा बे त्रिक 6 म्हणून 6 आणि त्याच्यावरती 1 2 3 0 6000 अधिक 3चा वर्ग 9. आता काय करा, हे 10 लाख मधून हे 6000 वजा करा. एकावरती किती, 1 2 3 4 5 6 0 आणि इथं 6 वरती 1 2 3 0. आता पहिली ही वजाबाकी करा, हा 0 हा 0 हा 0, 10तून 6 गेले 4, हातच्याला 1, परत 10 मधून 1 गेला 9, हातच्याला 1, परत 10 मधून 1 गेला 9, म्हणजे 9,94,000. इथे लिहायचं 9,94,000 अधिक 9. मग काय केलं, 9,94,009, 9,94,009 हे माझं उत्तर आलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो प्रश्न आहे तो आपल्याला सोडवता येईल. अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे. कॅल्क्युलेशनचा भाग खूप महत्वाचा आहे. याच्यातलाच आपला दुसरा एक प्रश्न आहे, तो सुद्धा आपण पटकन बघूया. दुसऱ्या प्रश्नात काय, दुसऱ्या प्रश्नामध्ये 100 अधिक 2, सॉरी 102चा वर्ग करायचा म्हणजे काय करायचं, 100 अधिक 2चा वर्ग. आता याचा विस्तार म्हणजे ए अधिक बी चा विस्ताराप्रमाणे ए अधिक बी कंसाचा वर्ग. बघा, ए अधिक बी कंसाचा वर्ग विस्तार कसा होतो, ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. आता इथं ए चा वर्ग, ए च्या जागेवर 100 आहे, मग करा 100चा वर्ग अधिक 2 गुणिले AB, 2 गुणिले ए च्या जागेवर 100 आहेत आणि गुणिले बी च्या जागेवर 2 आहेत, अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 2 आहे, मग इथं लिहा 2चा वर्ग. 100चा वर्ग किती बाबा, 10,000, 4 0 द्या, 2 गुणिले 2 4 आणि हे 2 0 दिले 400 अधिक 2चा वर्ग 4. बघा 10,000 आणि 400 किती झाले बाबा, 10,400 झाले अधिक 4 म्हणजे 10,404, 10,404. 102चा वर्ग किती, 10,404. अशा प्रकारे आपल्याला हे दोन प्रश्न येतील. तर यांचा पटकन स्क्रीनशॉट घ्या किंवा या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहून घेऊ शकताय. यानंतर आपण पुढचे दोन प्रश्न आहेत ते पटकन बघूया. चला पुढचे दोन प्रश्न बघू, बराच वेळ झालेला आहे आपला, पटापट आता आपल्याला पुढचे दोन प्रश्न, ज्याच्यामध्ये 97चा वर्ग बघा, तिसरा प्रश्न आहे 97चा वर्ग. 97चा वर्ग याचा अर्थ काय बाबा, 100 वजा 3, 97 म्हणजे 100 वजा 3चा वर्ग. आता याचा विस्तार कसा करायचा, ए वजा बी कंसाचा वर्ग याप्रमाणे, ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग याप्रमाणे, ए चा वर्ग, ए च्या जागेवर 100 आहे, करा 100चा वर्ग वजा 2 AB, 2 गुणिले एच्या जागेवर 100 गुणिले बीच्या जागेवर 3 आहे अधिक बीचा वर्ग, बीच्या जागेवर 3 आहे मग 3चा वर्ग लिहा. 100चा वर्ग 10,000, 1 2 3 4 0 वजा बेत्रिक 6 आणि हे 2 0 600 अधिक 3चा वर्ग 9. आता 10,000 मधून 600 वजा करा, 1 2 3 4 वजा काय करायचे 600, 0 गेला 0 गेला, 10तून 6 गेले 4, हातच्याला आला 1, बरोबर, आणि 10तून 1 गेला 9, 9400. किती आलं बाबा 9400 आणि अधिक आपला हा 9, 9400 अधिक 9 किती बाबा 9409 झालं, 9409 उत्तर आलं. सोपा प्रश्न आहे. आता पुढचा प्रश्न बघा, 1005चा वर्ग, 1005चा वर्ग म्हणजे काय झाला 1000 अधिक 5 त्याचा केला वर्ग, 1000 अधिक 5चा वर्ग. सूत्र कुठलं वापरणार, ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरायचंय. ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग, सूत्र नीट समजून घ्या. पहिला मला ए चा वर्ग करायचा आहे. ए च्या जागेवर 1000, 1 2 3 0, 1000चा वर्ग अधिक 2 गुणिले AB, ए च्या जागेवर 1000 आणि गुणिले बी च्या जागेवर बाबा 5 आहे, अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर 5 आहे म्हणून 5चा वर्ग आपण या ठिकाणी केला. 1000चा वर्ग 10 लाख, 1 2 3 4 5 6, एकावर 6 0. आता बे पंचे 10, 10 आणि 1000 10,000 झाले, 1 2 3 4 0 आणि अधिक 5चा वर्ग 25. बघा या ठिकाणी आता इथं बेरीज करा, हे 10 लाख आणि 10,000, तुम्ही कसं लिहू शकता 10 लाख बघा 1 2 3 4 5 6 आणि हे किती बाबा 1 2 3 4 0, किती आलं 0 0 0 0 1 0 1, किती 10,10,000 आले, 10 लाख आणि 10 1 2 3 10,000, ठीक आहे. आणि अधिक आपले हे 25, मग आता हे 25 तुम्ही इथं ऍड करू शकता, बेरीज करा, मग बाबा 10,10,025 हे आपलं उत्तर येईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता, जिथं तुम्ही कॅल्क्युलेशन जे आहे ना ते तुम्हाला एकदम सटीक असलं पाहिजे. कॅल्क्युलेशन मध्ये कुठल्याही प्रकारच्या चुका करायच्या नाहीत, कुठल्याही प्रकारचे एरर तुम्हाला आले नाही पाहिजेत. कॅल्क्युलेशन नीट करा, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्या गोष्टी इथं खूप महत्वाच्या आहेत. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघूयात आणि पुढचा सराव संच तुमच्यापर्यंत पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.